नमस्कार.
नमस्कार.
आपण कोरेगाव तालुक्यामध्ये जाधववाडी या गावी, विकळे जाधववाडी या गावी आलेलो आहे. तर मुकिंद सपकाळ व प्रल्हाद मांडवे यांनी कांद्या या पिकावरती आपलं नेटसर्फचं प्रोडक्ट वापरलं होतं. तर त्यांना काय फरक पडला ते त्यांच्या तोंडून विचारू आपण. नमस्कार सपकाळ साहेब.
नमस्कार.
तुम्ही हे नेटसर्फचं प्रोडक्ट वापरलं का?
वापरलं की.
बरं, कसं वापरलं?
कांद्याचं रोप द्रावणातून बुडवलं आणि नंतर लागण केली.
हां, बरं बरं. लागण केल्यानंतर द्रावणात कुठल्या स्टीमरीजच्या का?
टेंबरीच्या द्रावणात.
बरं, बुडावल्यानंतर तुम्हाला फरक काय पडला रोपामध्ये?
रोपाची मरगळ झालेली नाही.
म्हणजे रोपाची मर झाली नाही.
हां.
बरं बरं. आणि दुसरा परत तुम्ही अजून काय काय केलं आपल्या प्रोडक्टचं?
रोपाची लागण झाल्यानंतर पहिल्या फवारणी पाण्यामध्ये स्टीमरीज बायोपंचाने एक फवारणी केली.
हां हां, बरं.
नंतर बांगलन झाल्यानंतर दुसरी फवारणी स्टीमरीज बायोपंचन आणि शेत वापरलं,
हां हां हां. शेत पाण्यातून दिलं.
पाण्यातून सोडलं.
बरं बरं बरं. तेव्हा फवारणी केल्यानंतर आणि पाण्यातून सोडल्यानंतर काय फरक पडला तुम्हाला कांद्यामध्ये?
कांद्याला काळोखी भरपूर आली,
हां हां हां. अजून?
उंची कांद्याची वाढली,
बरं, म्हणजे आता
कांद्याची साईज मोठी झाली.
साईज वाढली. आता हा कांदा दिसतोय आपल्याला, हा किती महिन्याचा कांदा आहे?
हा 2 महिन्याचा कांदा आहे.
2 महिन्याचा कांदा आहे. बरं, हे क्षेत्र किती आहे तुमचं आता?
1 एकर 5 गुंठे क्षेत्र आहे.
1 एकर 5 गुंठ क्षेत्र आहे. बरं, तुमच्या शेजारी तुमचे सहकारी आहेत मांडवे साहेब. मांडवे साहेब, तुम्हाला या कांद्यामध्ये काय फरक दिसतोय?
नमस्कार.
हां
माझं नाव प्रल्हाद महादेव मांडवे, जाधववाडी.
हां हां. बरं बरं
तर ह्याच्या अगोदर आम्ही दरवर्षी कांद्याची लागण करत होतो, परंतु आम्हाला काय म्हणावा असा रिझल्ट येत नव्हता.
बरं. हां हां. बरं बरं.
परंतु ह्या माध्यमातून नेट सर्फ प्रोडक्ट वापरल्यामुळं काय झालं, लागण आम्ही त्याच्या ह्याच्या म्हणण्याप्रमाणे केली.
हां, नेटसर्फचं प्रोडक्ट वापरलं. हं, हं. हं, हं.
रोप स्टेमरीज आणि बायो 95मध्ये बुडवून सगळी लागण केली.
लावलं. हं, हं.
केल्यानंतर काय झालं की जे पांढऱ्या मुळे असतात त्या पांढऱ्या मुळ्याची संख्या, हे पांढऱ्या मुळ्याची संख्या जास्त वाढलेली आहे.
हं, हं. म्हणजे आपण बघतो इथं कांद्याला कांद्याला पांढरी मुळी भरपूर वाढलेली आहे.
हां, भरपूर वाढलेली आहे आणि लागण एक नंबरमध्ये झालेली आहे.
बरं बरं
बाकीच्या लागणीपेक्षा आमची लागण चांगल्या पद्धतीनं लागण झालेली आहे.
बरं बरं बरं. आणि आता तुम्हाला काय वाटतंय, कांद्याचं उत्पन्न किती वाढेल?
आम्हाला दरवर्षीपेक्षा 50% जास्त वाढणार, गॅरंटी.
म्हणजे 50% उत्पन्नात वाढ होईल.
हां, 50%पेक्षा जास्तच आहे.
बरं, दुसरी गोष्ट आता आपण कांदा बघतोय, 2 महिन्याचा कांदा आहे.
हां,
आता ह्या कांद्याची साईज जर बघितली तर 3.5-4 महिन्याची साईज असल्यासारखी वाटते आपल्याला कांद्याची.
अजून 3 महिने कांदा हा राहणार आहे जमीन.
म्हणजे आता 2 महिन्याचा आहे.
हा 2 महिन्यात, अजून 3 महिने आम्ही काही काढणार नाही कांदा.
बरं, 3 महिने कांदा राहणार म्हणजे कांदा ह्याच्या डबल होईल.
हो, डबल होणार याच्यात.
बरं, काय कांदा इथं आपण बघू. सपकाळ साहेब दाखवा बरं कांदा काय उपटून तुम्ही.
आता इथं बघतोय आपण, त्यांनी कांदा उपटलेला आहे आणि असू द्या, पांढरी मुळी तर भरपूर आहे आणि कांद्याची साईज पण जोरात आहे, बरोबर आहे का नाही?
हां. हो.
चालते चालते. बघा आता तुम्हाला काय वाटतंय, किती उत्पन्न वाढेल एकरामध्ये? पूर्वी किती राहायचं उत्पन्न एकरी? बाबा तुम्ही तुमचा काय अंदाज आहे, किती राहायचं पूर्वी?
पहिली एक गाडी भरत होती, पण आता दोन दोन गाड्या भरतील.
2 ते 1.5 गाडीपर्यंत, 2 नाही पण 1.5 गाडी गॅरंटेड भरू शकते,
हा, दीड गाडी.
गॅरंटी.
बरोबर. कारण कांद्याची साईज चांगली आहे, कांद्याला पांढऱ्या मुळ्या चांगल्या आहेत त्या, आणि उत्पादनात वाढ होईल असं तुम्हाला वाटतंय का नक्की?
हो, 100% वाढ होणार.
चालते चालते. बघा तुम्ही कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि असंच तुम्ही वापरत राहणार का भविष्यात?
नेहमी नेहमी. आणि आमची शेजारी जे सहकारी आहेत, शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा आम्ही सल्ला देणार.
बरं बरं बरं, चालते. आभारी आहे तुम्ही कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल. Thank you.